आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा तालुक्यातील लोकसंख्येच्या व महसूल क्षेत्राच्या दृष्टीने मोठ्या असलेल्या दहिवड या गावी राष्ट्रीयकृत बँकेची शाखा सुरू करावी यासाठी दिनांक 20 ऑगस्ट रोजी ग्रामविकास समितीच्या वतीने उपोषण करण्यात आले. दहिवड येथे कुठलीही बँकिंग सुविधा उपलब्ध नसल्याने शेतकरी, महिला, विद्यार्थी, नागरिक यांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत असते. या ठिकाणी राष्ट्रीयकृत बँकेची एक तरी शाखा सुरू व्हावी यासाठी वारंवार मागणी करण्यात येत आहे. अनेक वृद्ध लोकांना, महिलांना पैसे काढण्यासाठी बाहेरगावी जाऊन तासनतास रांगेमध्ये उभे राहावे लागते. ही गैरसोय टाळावी यासाठी राष्ट्रीयकृत बँकेची नितांत गरज आहे. या प्रश्नावरती लक्ष वेधण्यासाठी ग्रामविकास समिती दहिवडचे अध्यक्ष संजय दहिवडकर, उपसरपंच राजाराम ठाकरे, सामाजिक कार्यकर्ते पुंजाराम देवरे, विलास देवरे, नारायण देवरे, संदीप पवार, शरद देवरे आदींच्या वतीने उपोषण करण्यात आले. तशा आशयाचे निवेदन प्रशासनास सादर केले असल्याची माहिती संजय दहिवडकर यांनी दिली. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मनोज वैद्य.